म्हणतात ना, निंदकाचे घर असावे शेजारी. मी तर निंदकाशी संसारच मांडलाय त्याच्यामुळे.
तर कसं प्रोमो म्हटलं की मुलगा मुलगी, त्यांचं प्रेम, हे ते, त्याच्या भोवती विलन वगैरे, असंच साधारण सिरियलचा पॅटर्न आहे.
आणि कधीतरी येतो मनात असा विचार, म्हणजे माझं असं स्वप्न आहे की गोव्याला जाऊन राहायचं. मला गोवा खूप आवडतं, अशोकचं गाव आहे ते, आणि तिकडे छान घर बांधायचं, समुद्रकिनारी राहायचं.
हां.
पण तिकडे जाऊन सुद्धा माझ्या मनात आहे की तिकडच्या कला अकादमीमध्ये अभिनय शिकवायचा.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. खरं तर आई-बाबा आपले रिटायर होतील का हा याचा विचारही आपण करू शकत नाही. पण star pravah वाहिनीने हा विचार केलेला आहे. aai baba retire hot ahet ही मालिका आणि खूप खूप स्वागत आहे. खरं तर प्रोमोज बघून उत्कंठा खरंच खूप वाढली आहे. पण तुम्ही तुमच्या करिअरच्या टप्प्याला nivedita, तुम्ही तर खरं तर तुम्ही आणि अशोक मामा त्याच्यातलं एक महत्त्वाचं उदाहरण आहे ते जे कधीच रिटायर होऊ नये आम्हाला असं वाटणारं. पण तुम्ही तुमच्या करिअरच्या टप्प्याला असं कधी वाटलं होतं का की नाही, हे सगळं करून आपण एक निवांतही आयुष्य कधीतरी घालवायला हवं?
आणि कधीतरी येतो मनात असा विचार, म्हणजे माझं असं स्वप्न आहे की गोव्याला जाऊन राहायचं. मला गोवा खूप आवडतं, अशोकचं गाव आहे ते, आणि तिकडे छान घर बांधायचं, समुद्रकिनारी राहायचं.
हां.
पण तिकडे जाऊन सुद्धा माझ्या मनात आहे की तिकडच्या कला अकादमीमध्ये अभिनय शिकवायचा. म्हणजे तिथे राहायचं,
तिथेही तेच का?
तेच ते ते कनेक्टेड, ते कनेक्शन जात नाही.
तिथे जाऊन अभिनय शिकवायचा. तर म्हणजे तर ते जरा कठीण आहे पूर्णतः रिटायर होणं.
कठीण आहे ना? सर तुम्हालाही अगदीच आहे.
तेच रिटायर म्हणजे रिटायर होणं म्हणजे कठीणच आहे. कारण माझं सगळ्यात म्हणजे आतापर्यंत मी खूप नाटकं दिग्दर्शित केली, नाटकात कामं केलं. आत्ता आत्ता मी सिरियलमध्ये काम करतोय. म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये मी ठिपक्यांची रांगोळी केलं आणि आता ही सिरियल करतोय. माझ्यासाठी हे नवीनच आहे. म्हणजे माझ्या वयाचं होईपर्यंत लोक 25-30 सिरियल करून मग एक आणखीन एक सिरियल ते करत असत. पण माझ्यासाठी ही डेब्यू सिरियल असल्यासारखी मला मला वाटतं हे की आपली पहिली सिरियल आहे. आणि त्यामुळे पहिल्या सिरियलचा जो जो एक नवेपणा आहे माझ्या आयुष्यामध्ये की मला आता वेगळ्याच काहीतरी गोष्टी एक्सप्लोअर करायच्या आहेत. त्यामुळे आता मी जास्त फ्रेश, टवटवीत आणि असं <laughs>
पण टेलिव्हिजन विश्वातला आताचा जो सध्याचा काळ आहे काही वर्षांमधला, त्याच्यामध्ये काही यंग कलाकार किंवा नवोदित फ्रेश चेहरे वगैरे या सगळ्या आम्ही मुख्य भूमिकांमध्ये आणि त्यांच्या भोवती फिरणारी पात्र किंवा ती कथा हे महत्त्वपूर्ण बघत होतो. पण आता तुमच्या वयोगटातील कलाकार ते मुख्य भूमिका साकारते, हे चित्र तुम्हाला कसं वाटतं?
तेच तर म्हणतो की हाच तर नवखेपणा आहे या सिरियलचा. जे म्हणजे आहे ना, <coughs> nivedita म्हणाल ती खंत करेक्ट आहे. लीडचे आई, लीडचे वडील वगैरे असं, आई वडील असं आत्ताचं फॉर्मॅट आहे. पण स्टार प्रवाहाला हे करावंसं वाटलं की एका रिटायरमेंटच्या जवळ आलेल्या व्यक्तिरेखांना आपण मुख्य भूमिका द्यायची आणि त्याच्या भोवती कथा गुंफायची. हेच खूप युनिक आणि खूप वेगळं आणि खूप नवीन आहे असं मला वाटतं. आणि ते जरा प्रेक्षक सुद्धा बघताना असं वाटेल की अरे हा जरा काहीतरी वेगळा अँगल, वेगळ्या पर्स्पेक्टिव्हने या व्यक्तिरेखांकडे बघताय.
आपण बघतोय.
नाही, खरंच आहे. म्हणजे मला असं जेन्युइनली वाटतं की टीव्हीनी ही संधी आमच्यासारख्या कलाकारांना दिली आहे की ज्यांना मध्यवर्ती ठेवून आता हे बघितलं जातं.
हं.
मला असं वाटतं टीव्ही ॲक्च्युली समोर बसून बघणारा प्रेक्षक वर्गाचंच वय वाढलंय.
हं.
बाकीचे सगळेजण OTT बघतात किंवा iPadवरती बघतात किंवा फोनवरती बघतात.
राइट.
जो प्रेक्षक वर्ग ॲक्च्युली टीव्ही समोर बसून टीव्ही बघतो ना, त्याचंच वय 40च्या पुढचं आहे.
हं.
आणि मला वाटतं म्हणून त्यांचं प्रतिनिधित्व म्हणून कदाचित या एजच्या व्यक्तिरेखा आता फोरफ्रंटला येतात टीव्हीवरती आणि त्यांच्याभोवती गुंफणारं कथानक लिहिलं जातंय.
अगदी. नक्कीच.
आणि मला त्याबद्दल फार आनंद वाटतोय मला, की म्हणून आमच्यासारख्या कलाकारांना या अशा प्रकारच्या मध्यवर्ती भूमिका आता करायला मिळत आहेत.
नक्की.
आणि त्यात हे काही बेतलेलं नाहीये, म्हणजे अतिशय ऑर्गॅनिक, म्हणजे उगाचच काहीतरी विलन आहे आणि तो काहीतरी क्रूरपणे यांच्यावर हल्ला करतोय वगैरे असं काही नाही आहे.
हां, हां. ऑर्गॅनिक आहे. हो.
व्यक्तिरेखांमधला संघर्ष आणि तो इंटरेस्टिंग, त्याच्यामुळे ते इंटरेस्टिंग झालं आहे. त्यामुळे ह्याचं वेगळेपण तुम्हाला जाणवेल या सिरियलचं.
आणि त्या सिम्प्लिसिटीमध्ये पण ती गंमत आहे आणि ती या मालिकेमध्ये बघायला मजेशीर ठरेल.
हो.
पण तुम्हाला ते प्रोमोज बघून काय-काय फीडबॅक्स मिळतायत? काय-काय उत्सुकता निर्माण झाली आहे? त्याच्याबद्दल सांगा.
म्हणजे उत्सुकता हेच की बऱ्याच वर्षानंतर काहीतरी आम्ही वेगळं बघणार आहोत असं आम्हाला वाटतंय.
हं.
कारण आतापर्यंत कसं प्रोमो म्हटलं की मुलगा मुलगी, त्यांचं प्रेम, हे ते, त्याच्या भोवती विलन वगैरे असंच साधारण सिरियलचा पॅटर्न आहे. पण फर्स्ट टाइम असे दोन बिचारे इनोसंट <laughs> दोन माणसं इंटरॅक्ट करतायत, एकमेकांच्या प्रेमात आहेत वगैरे, हे जरा नवीन आहे वाटतं मला. काय वाटतं?
तुम्हाला काय फीडबॅक?
नाही, फीडबॅक तर खूप छान आहे प्रोमोला. म्हणजे तू म्हणशील तर आमचा जो पहिला प्रोमो रिलीज झाला तो जवळजवळ 1 मिलियन हिट झाल्या त्या प्रोमोला.
हं.
म्हणजे 1 मिलियन हिट मिळणं तुमच्या पहिल्याच प्रोमोला, I think is a very very promising sign.
हं. हं.
याचा अर्थ प्रत्येकाला कुठेतरी आपल्या आई-वडिलांबद्दल मनात एक काहीतरी जी भावना असते, वाटत असते ना, त्याचं काहीतरी प्रतिबिंब आपल्याला याच्यात बघायला मिळेल. star pravah वाहिनी हे तर नंबर 1 वाहिनी आहेच पूर्ण आपल्या मालिका विश्वातली. पण त्याचबरोबर मला असं वाटतं ते ना त्यांचे प्रोमोजमध्ये फार ते नेल it. आमचा हा आता बूटवाला प्रोमो बघितला ते तुम्हाला कळतच कोण काय आहे, काय पात्र आहेत आणि आपल्याला काय गोष्ट सांग, कुठली संदिग्धता नाहीये.
हं.
जी प्रोमोमध्ये खूप छान रीतीने सांगितली गेली आहे. ती प्रोमोचे एक हो.
मुलाकडून काय फीडबॅक मिळाला? त्याने बघितलंय का? किंवा हं.
हो, बघितला ना, त्याने बघितला. त्याचा तो त्याला भयंकरच कौतुक वाटत असतं नेहमीच. <laughs> त्यामुळे त्याला पण खूप आवडला प्रोमो आणि अतिशय त्यांनी लगेच मला इमिजिएटली सांगितलं, मस्त आलाय प्रोमो म्हणून, खूप छान वाटतेस.
हं. हं.
इनफॅक्ट तेव्हा मी ऑक्सफर्डमध्ये होते आणि मला जे 1 मिलियन हिट झाल्यानंतरचं मला जर thank you प्रेक्षकांना करायचं, तो प्रोमो त्यांनीच शूट केला माझा.
हं.
<laughs> तेव्हा मी त्याच्याबरोबरच होते.
अरे वाह!
सो त्याला खूप कौतुक असतं. तो सगळे आमचे एपिसोड्स दोघांचेही बघतो आणि तोच नाही तर आमची सगळी फॅमिली, म्हणजे माझे नणंद पण अगदी आता त्या डिट्रॉइटला असतात, ते ताई भाऊजी पण बघत असतात, माझी मधली नणंद ज्या. सो मंगला सुखटणकर आहेत, त्या पण अगदी सतत प्रत्येक गोष्टीत माझं प्रत्येक गोष्ट त्या बघत असतात आणि खूप प्रेमाने इंटरॅक्ट करत असतात.
हं.
माझी जाऊ, स्मिता, दीर, म्हणजे माझी सगळी जी सराफ फॅमिली आणि माझी बहीण, मोठी मोठी बहीण डॉक्टर मिनल परांजपे, माझा मेवणा, he is a doctor, surgeon, पण तरी तो वेळात वेळ काढून माझं प्रत्येक काम बघतो.
हं. हं.
आणि माझी भाची, ती तर अगदी माझी खूप मोठी क्रिटिक पण आहे. ती लगेच मला सांगत असते की असं आहे, तसं आहे, ते नाही, हे नाही.
हं.
आणि आता सराफ बघतील तर बघूया <laughs> काय म्हणतायत ते.
हो, त्यांच्याकडनं काही स्पेशल फीडबॅक आलाय का प्रोमोकडनं?
बापरे, म्हणतात ना निंदकाचे घर असावे शेजारी. मी तर निंदकाशी संसारच मांडलाय त्याच्यामुळे.
हो, ओके. वाह! पण त्यांची म्हणजे त्यांची प्रतिक्रिया महत्वाची ठरते.
<laughs> हो, खूपच महत्वाची आणि मोलाची असते, कारण त्यांचा एवढा एक्सपिरियन्स आहे. एक छोटंसं काहीतरी एक वाक्य तो बोलून जातो, पण त्याच्यात एवढा गर्भितार्थ असतो ना, तर त्यांनी कधीतरी बघून काय सांगेल ते बघूया
हं.
नाही.
आता. <laughs> मंगेश, <laughs>
ग्रेट.
तुम्हाला घरच्यांकडनं सगळ्यात इंटरेस्टिंग फीडबॅक?
लीनाचा काय फीडबॅक सांग पहिला.
हां, लीना मॅमचा काय मिळाला?
नाही नाही, लीनाचा फीडबॅक म्हणजे ती म्हणते की मला ही ह्याचं या सिरियलचं टेक्स्चर किंवा या सिरियलचं टेकिंग आणि म्हणजे प्रोमो तिने बघितलं त्याच्यावरून म्हणते ती की मला जरा वेगळंच वाटतंय आणि इंटरेस्टिंग वाटते की बघावं आता काय असेल असं क्युरिओसिटी वाढते या प्रोमोवरून असं तिला वाटलं, असं तिने मला सिन्सिअरली सांगितलं.
हं. उत्कंठा सगळ्यांचीच वाढली आणि आता मालिकेतनं आपण बघू कशा पद्धतीनं ही कथा पुढे जाणार आहे. तर त्यासाठी आम्ही सगळे उत्सुक आहोत. खूप खूप शुभेच्छा त्यासाठी.
Thank you.
Thank you so much.